दारूमुळे अनेक कुटुंबाच्या कुटुंब खलास होतात, तेव्हा व्यसनमुक्त होणे प्रत्येक कुटुंबाला काळाची गरज असून जहर हे एका व्यक्तीलाच मारते, मात्र दारूमुळे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतात, असे प्रतिपादन समाज प्रबोधनकार राजपाल महाराज यांनी केले. ते अमला येथील श्री संत गाडगेबाबा महाराज आश्रमशाळाच्या प्रांगणामध्ये आयोजित संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब वानखडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित समाज प्रबोधन कार्यक्रमामध्ये बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी आपापली मुले संस्कार शिबिरामध्ये पाठवा, हरिपाठ, भजन, पूजन यामध्ये त्याचबरोबर शिक्षण क्रीडामध्ये मुलांना सहभागी करा, मुलं सुशिक्षित सुसंस्कृत कसे होतील यावर पालकांनी जास्त जोर द्यावा, असे रामपाल महाराज म्हणाले. सुरुवातीला रामपाल महाराज यांचा बाळासाहेब वानखडे यांच्या हस्ते मदन पाटील बायस्कर, रवींद्र ढोकणे, सुभाष पाटील राऊत आदींच्या प्रमुख उपस्थितीत शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार केला व त्यानंतर पावणे दोन तास वेगवेगळ्या विषयांवर रामपाल महाराजांनी प्रबोधन करून आमलावासियांची मने जिंकली. कार्यक्रमाप्रसंगी मनीष पाटील कोरपे, महेंद्र भांडे, तुषार पाटील बाविस्कर, बबलू देशमुख, अनिल भांडे, रितेश लांडे, संतोष चव्हाण, सुधीर वानखडे, ॲडव्होकेट भूषण खंडारे, पंजाबराव खंडारे, नितीन आंबुलकर, अगडते गुरुजी आदी सर्व उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.